கட்டூாக்கி சூழ்நில வாய் நாள் தவிர கேட்க நேரத்தில் கட்ட அது வரத்திலே வய வாய் சமேட்டு या ठिकाणी बाहेर उपस्थित असलेल्या तमाम माझी विनंती आहे कृपया आपण सभासकडे पोहोचावं अवघ्या पाच मिनिटामध्ये आपण सगळ्यांना सुरुवात करतो आहे जसं रथ यात्रा फार तर अर्थातच आपल्याकडे आहे बाहेर उपस्थित असलेल्या तमाम माझी विनंती आहे कृपया आपण सभासकडे दाखल व्हावं कृपया सर्वांनी शिष्टीचं पालन करत या ठिकाणी सभासकडे दाखल व्हायचं आहे सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण जिजाऊनच्या प्रतिमेस अभिवादन करत या ठिकाणी व्हायचं आहे या संयोजक आमचे मार्गदर्शक नेते सौरदा खेडेकर लोकसभा क्षेत्राचे खासदार अमरदा काळे आपल्या सर्वांना सुद्धा विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी विचारपीठावरती स्थानापन्न व्हावं मराठा संघाचे प्रदेश उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक गावंडे साहेब यांना सुद्धा विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी उपस्थित व्हावं मराठा सभासंघाचे संभाजीकडचे सर्वच पदाधिकारी मान्यवर आपला सर्वांना विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी सभास्थळी कार्यक्रमस्थळी यायचे अनंतदा मोहोट आपला सुद्धा मान्य माझी विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी यावं सुदेका देशमुख तुषारदादा ओमाळे आमचे हरियाणावरनं आलेले मराठा सभासंघाचे प्रदेशाध्यक्ष दादा शोभाई काळे यांना सुद्धा माझी विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी विचारपीठावरती स्थान बंद व्हावं शोभाताई काळे यांना सुद्धा माझी विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी विचारपीठावरती स्थानापन व्हावं अठरा मार्च भोसलेगडी बिरुड औरंगाबाद या ठिकाण मराठा जोडो अभियानांतर्गत मराठा सेवा संघा संचलित जिजाऊ आपल्याला सुरुवात झालेली आहे महाराष्ट्रामध्ये गडोड होत असलेला सामाजिक सलोका संपत जात असताना सर्व जातीधर्म संप्रदाय समुदायाच्या माणसांना एकत्र आणलं पाहिजे हा उदार्थ विचार घेऊन या रथयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे सरप्रधान खेडेकर यांच्या मुख्य संयोजनामध्ये ही रथयात्रा अठरा मार्च पासून महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हा आणि तालुक्यातनं पुढे जाऊन आज आर्वी शहरामध्ये दाखलच्या आपल्या सर्वांच्या वतीनं त्या जिजाऊ रथ यात्रेचं मी आगी शहरामध्ये मराठा सेवा संघ आणि सर्व संघटनांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो या ठिकाणी जमलेल्या तमाम बंधू भगिनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावऱ्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या रनमर्दन चा चाव्यांना जिजाऊ सावित्री रमाई अहिल्याही पाथिपाबीच्या लाडक्या हेरकण्यां किंवा सर्वांनाही प्रभूंचा प्रणाम सलाम नमस्कार सप्रेम जय जिजाऊ या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा अर्चना जनता एवढे काय यांना सुद्धा माझी विनंती आहे कृपया आपण सुद्धा या ठिकाणी विचारपीठावरती बंद व्हायचं आहे समाज ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांमध्ये विनंती आहे कृपया या ठिकाणी बैठक व्यवस्थेमध्ये पुढच्या जर या ठिकाणी विचारपीठावरती कमी पडत असेल तर त्याची सुद्धा या ठिकाणी काही व्यवस्था करायची आहे उमाकांत तुफाडेसर समाज ब्रिगेडचे प्रदेश संघटक उमाकांत तुफाडेसर यांना सुद्धा माझी विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी विचारपीठावरती स्थानपन व्हायचं आहे जिजाऊच्या फोटोचं पूजन या ठिकाणी झालेलं आहे या ठिकाणी जिजाऊ बंधनेने आपण कार्यक्रमाला एक सर सुरुवात करतो आहे तेव्हा आपल्या सर्वांना माझी विनंती आहे बाहेर बसलेल्या सर्वांना विनंती आहे बाराभाऊ जगताप यांना सुद्धा माझी विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी विचारपीठावरती स्थान बंद दा बाबत फार वेळ न जिजाऊ वंदने आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो आहे तेव्हा बाहेर उपस्थित असलेल्या तमाम मान्यवरांना माझी विनंती आहे कृपया आपण वेळ न दबडता या ठिकाणी सभास्थळी दाखल व्हायचा आहे सर्वांनी बसलेल्या ठिकाणीच हात जोडून जिजाऊ वंदने आपण या कार्यक्रमाला फार वेळ न दबडता कार्यक्रमाला सुरुवात करतो आहे तेव्हा माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी जिजाऊ वंदना सुरू करावी सर्वांना आहे कृपया आपण आपल्या जागे हात जोडा तुला Oh uh, よし जय जिजाऊ या ठिकाणी जमलेल्या जिजाऊ रथयात्रेच्या रथ प्रबोधन सत्रामध्ये उपस्थित सर्व मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत या ठिकाणी जिजाऊ रथयात्रेचे रथ मुख्य संयोजक सर्वदा खेडेकर आणि गेल्या महिनाभर या रथयात्रेमध्ये सहभागी सर्वच मान्यवरांचे आणि अभिकाऱ्यांच्या वतीने मराठा सेवा संघाच्या सर्वच कक्षांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो या ठिकाणी अॅडव्होकेट जाने सरदार या ठिकाणी उपस्थित असेल त्यांना सुद्धा मी या ठिकाणी विचारपीठावरती निमंत्रित करतोय समाज ब्रिकेटचे जिल्हाध्यक्ष अतुल दादा शहर या ठिकाणी उपस्थित असेल तर त्यांना सुद्धा मी विनंती करतो त्यांनी विचारपीठावरती सांगण्यात आलं या ठिकाणी अधिकचा अधिक छान वाटतात कारण जिजावळ एखादा आमनगाव रेल्वे चांदूर रेल्वे यांच्या सभा अखेर अमरावतीला सायंकाळी दाखल व्हायचे आणि त्यामुळे आपल्याला दिलेला जो नियोजन वेळा आहे ऑलरेडी आपण त्या सगळ्या गोष्टीसाठी उशिरा झालेलो आहे या ठिकाणी आमचे आदरणीय मिसळ साहेब यांना सुद्धा विनंती आहे मिसळ साहेब आपण सुद्धा या ठिकाणी विचारपीठावरती कृपया या ठिकाणी विचारपीठावरती शुभम या ठिकाणी शोभाताई काळे यांच्या अध्यक्षतेमध्ये आपण या सभासत्राला सुरुवात करतो आहे तेव्हा माझी विनंती आहे छायाजई भावने या ठिकाणी उपस्थित असेल तर त्यांनी शुभदेई काळे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या अध्यक्ष छायाताई भावने यांना मी विनंती करतो त्यांनी या कार्यक्रमाच्या अध्यक्ष शुभताई काळे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं धन्यवाद या जिजाऊ रथयात्रेचे मुख्य संयोजक सौरभदादा खेडेकर यांचं स्वागत करण्यासाठी मी मराठा सेवा संघाचे तालुकाध्यक्ष वीरेंद्र कडूसर यांना या ठिकाणी आमंत्रित करतोय त्यांनी पुष्पगुच्छ देऊन जिजाऊ रथयात्रेचे मुख्य संयोजक आमचे नेते सौरभदादा खेडेकर यांचं या ठिकाणी स्वागत करायचं